बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, जर अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला, तुमच्या माझ्या लाडक्या युट्यूब प्रबोधन माध्यमाला सबस्क्राईब करायचं अजूनही राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात शिवसेनेच्या विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा, ही नम्र विनंती करतो. एकनाथ शिंदेचा श्रीनगर दौरा, यावर आपण जवळपास 2 व्हिडिओ केले. एकनाथ शिंदे एका विशेष विमानाने श्रीनगरला रवाना. कोण होते? गृहमंत्री होते महाराष्ट्राचे, देशाचे तर सोडूनच द्या, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. कोण होते एकनाथ शिंदे? श्रीनगरला गेले. चला गेले, कसे गेले? एका विशेष विमानाने. आता ते चार्टर्ड प्लेन होतं की नाही मला माहित नाही, कारण चार्टर्ड प्लेन कसं असतं आम्हाला माहित नाही, आम्ही कधी पाहिलं नाही. पण विशिष्ट क्रू, आपली काही माणसं, मोजकी मोजकी, एक विशेष विमान बरं का, आणि विशेष विमान एकदम लक्झुरियस असतं. त्याचा खर्च किती काय काहीच अंदाज नाही, कुणी केला याचाही अंदाज नाही. पण लक्षात घ्या, विशिष्ट माणसं घेऊन, आपल्या विचाराचे पत्रकार घेऊन हा दौरा आखला गेला. त्यावरही आम्ही म्हणालो, जर समजा आता बघा ना, देवेंद्र फडणवीस, ज्याची करावी त्याची तारीफ करावी लागेलच, कुठे कुठे ज्या ठिकाणी योग्य ते योग्य. देवेंद्र फडणवीस, आता जर एकनाथ शिंदे जाऊ शकतात तर देवेंद्र फडणवीसही जाऊ शकले असते, पण नाही गेले. ज्या वेळेस त्या मृतांची शरीरं महाराष्ट्रात येत होती, जवळपास महाराष्ट्रात 5 ते 6 जणांचा याच्यामध्ये बळी गेलेला आहे. डोंबिवलीतले जवळपास 3 जण आहेत. ज्या ठाण्यातनं एकनाथ शिंदे येतात त्याच ठाण्यामध्ये 3 मृत शरीरं आलेली आहेत. तिथे देवेंद्र फडणवीस पोहोचले आणि हे श्रीनगरला पोहोचले. मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं, आज जो विषय मी घेतोय, इतका असंवेदनशील वक्तव्य एखादा खासदार, म्हणजे कसे आले काय आले हा विषय वेगळा, पण आता ज्या पदावर आपण खासदार म्हणून विराजमान आहोत ते ठाणे लोकसभेचे नरेश म्हस्के काल जे काही म्हणून गेले त्याचा आज मी इथे समाचार घेणार आहे. एकनाथ शिंदे तिकडे जातात, देवेंद्र फडणवीस डोंबिवलीमध्ये येतात. हा फरक आहे, थोडासा फरक आहे, ह्या वागण्या बोलण्यातला हा फरक आहे. आता आपण गेलात तर गेलात, आपल्या जाण्याच्या त्या एका खर्चामध्ये, त्या एका विमानाच्या खर्चामध्ये जवळपास 2 ते 3 इकॉनॉमी फ्लाईट्स तिकडून श्रीनगरवरून मुंबई असेल, पुणे असेल, नागपूर असेल, येऊ शकले असते. इकॉनॉमी फ्लाईट, इकॉनॉमीचा अर्थ असा की स्वस्तात स्वस्त, जवळपास 3 फ्लाईट येऊ शकल्या असत्या.
म्हणजे आपण काय करतोय, आपण कुठल्या क्षणी कुठलं राजकारण करतोय मला माहित नाही, पण तिथे जाऊन मी काल त्यांनी काय केलं दाखवलं, टाळ्या वाजवल्या गेल्या, सेल्फी काढले गेले, शिंदे साहेब जिंदाबादच्या, शिंदे साहेब विजयी असोच्या घोषणा झाल्या. हे खरंच तुम्ही एरवी इतर 365 दिवस गुणिले 5 वर्ष तुम्हाला हेच करायचंय, इकडून तिकडून पक्ष फोडायचे, प्रवेश करून घ्यायचे, हेच करायचे, 365 गुणिले 5 हेच करायचंय. पण कमीत कमी हे 8-10 दिवस तरी त्याच्यातून जाऊ द्यायला हवे होते. परिस्थितीचं गांभीर्य आणि त्याचं भान आपल्याला ठेवायला हवं होतं. त्याच्यातूनही चला तेही सगळं सहन केलं, तेही सगळं सहन केलं. पण आज ज्या वेळेस मला खरंच नवी मुंबईच्या असेल, ठाण्याच्या असेल आणि मीरा भाईंदर, कारण हा ठाणे लोकसभा हा जो मतदारसंघ आहे यात संबंध नवी मुंबई महापालिका, ठाणे महानगरपालिका आणि मीरा भाईंदर महापालिकेचा काही भाग हा येतो. मला खरंच ठाणे लोकसभेच्या मतदारांना हा प्रश्न विचारायचा आहे, हे असे खासदार आपण निवडून दिले का? खरंच आपल्याला ह्या अशा खासदारांवर गर्व वाटतो का? ज्यांनी काल इतकं असंवेदनशील विधान केलं, ते काय म्हणाले आपण सर्वांनी ते पाहिलं, मी तुम्हाला पुन्हा दाखवेल. ते काय म्हणाले म्हणजे 45 जण, नावं म्हणजे अशी मोजून 45, खरं तर त्यांनी नावंही घ्यायला हवी होती, तेवढंच काय ते बाकी ठेवलं होतं. बरं, नाव घेतलं नागपूर आणि वर्ध्याचं. आता तुमची आपसा आपसामध्ये काय कुरघोडी असेल त्या भाजपाबरोबर ती करून घ्यायची होती. नागपूर म्हणजे नागपूर वर्ध्यावाल्यांना देवेंद्र फडणवीसांनी आणलं नाही असं म्हणायचंय का तुम्हाला? की नागपूर वर्ध्यावाल्यांना आम्ही आणलं हे दाखवून द्यायचं होतं का विशेष उल्लेख करून तिथे? बरं, मला एक सांगा, माझा एक साधा प्रश्न आहे की आपण ज्यावेळेस कुठल्याही ठिकाणी सहलीला जातो त्यावेळेस आपण जायचं आणि यायचं, मग रेल्वे असो, मग बस असो, मग विमान असो, आपण आपलं जायचं आणि यायचं दोन्ही तिकीट करून जात असतो. तिकडे जाऊन आपण तिकिटांच्या रांगेत राहत नसतो किंवा तिकडे जाऊन आपण ऑनलाईन जाऊन तिकीट बुक करत नसतो. ज्यावेळेस एखादी सहल नियोजन केलं जातं त्यावेळेस जायचं, यायचं, राहायचं, खायचं, फिरायचं सगळ्याचं नियोजन, मग तो गरीबातला गरीब असो, श्रीमंतातला श्रीमंत असो, तो आपलं नियोजन करून जातो. आपण ज्या रेल्वेतल्या प्रवाशांचा उल्लेख केला वर्धा नागपूरच्या 45 जणांचा, जे सीआरपीएफच्या कॅम्पमध्ये ज्यांना जेवायला मिळत नव्हतं, म्हणजे सीआरपीएफ तिथे जेवायला देत नव्हती का? सीआरपीएफचा तुम्हाला फुल फॉर्म सांगतो, ते सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणतात त्याला, केंद्रीय रिझर्व्ह पोलीस फोर्स म्हणतात त्याला. आणि सीआरपीएफच्या अनेक तुकड्या, मी स्वतः ज्यावेळेस काश्मीरमध्ये गेलो होतो, आर्मीच्या जवानांपेक्षा सीआरपीएफ मला तिथे जास्त दिसत होते.
हे भारतीय जवान आहेत आणि यांच्या त्या सीआरपीएफच्या कॅम्पमध्ये जे सगळ्यात सुरक्षित ह्या भूतलावरचं, आपल्या आर्मीच्या जवानांचे कॅम्प हे या भूतलावरचं सगळ्यात सुरक्षित ठिकाण आहे देशवासियांसाठी सध्याच्या घडीला. हे बोलतानाही अंगावर काटा येतो बरं का शिवसैनिकांना. हे म्हणतात तिथे खायला मिळत नव्हतं, त्यांची अशी अवस्था होती. अरे असेलही ना, चला, कारण एकाच वेळेत जवळपास लाखो पर्यटक तिथे अडकून पडलेले आहेत, लाखो. प्रत्येक राज्याचा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तिथे नाही गेलेला आहे, कारण तिथे जाऊन तिकडच्या सुरक्षा यंत्रणांवरचा तो ताण वाढवायचा नव्हता. आपण गेलो, बरं गेलो तो गेलो, एखाद्या खासदाराने, बघा एखाद्या नगरसेवकाने, एखाद्या सरपंचाने असं विधान करणं ठीक आहे, चला समजू शकतो, अजून तेवढी बुद्धीची कुवत नाहीये कुठल्या गोष्टीवर काय व्यक्त व्हावं. पण एखाद्या खासदाराने जो केंद्रामध्ये त्या लोकसभेमध्ये बसत असेल अशा खासदाराने किती जबाबदारीने बोललं गेलं पाहिजे. खासदार म्हणजे केंद्रीय पातळीचा, की अजूनही आपण त्या कोपरीचे, ठाण्याच्या कोपरीचे नगरसेवक आहात? कारण विधानं तर आपली त्या नगरसेवकासारखीच. मला तर खरं तर आपण आपल्या जुन्या गोष्टी खरं तर विसरू नये. आपण साधं नाही, समजा 25 वर्ष मागे जायचं, 25 वर्ष मागे जाऊन आपण कुठल्या स्कूटरवरून, मोडक्या स्कूटरवर आपण फिरत होतो, त्या स्कूटरचं ब्रँडही आपल्याला आठवतंय की नाही? आपल्याला आपले जुने दिवस आठवत आहेत की नाही? आपल्याला आपले जुने दिवस आठवले तर ह्या लोकांचा विमान प्रवास, पहिला विमान प्रवास आपण काढला नसतात. कुणाचाही पहिला विमान प्रवास काढायची आपल्याला गरज नाही, प्रत्येकाची असेल नसेल, जो तो ज्याच्या त्याच्या ऐपतीप्रमाणे प्रवास करत असतो. तुम्हाला त्यांनी सांगितलं नाही आम्हाला विमानाने परत आणा, त्यांनी त्यांची रेल्वेची तिकीटं काढली होती, पण त्यांच्या रेल्वे बंद झाल्या होत्या. त्या का बंद झाल्या होत्या, कुठल्या परिस्थितीत बंद झाल्या होत्या हे तुम्हालाही चांगलं माहिती आहे. ते तुमच्यापर्यंत आले नाहीत की आम्हाला विमानाने पाठवा. जर त्यांना विमानाने जायचं असेल तर त्यांनी विमानाची तिकीटं काढली असती, यायची सुद्धा विमानाने तिकीटं काढली असती. आणि ज्यांना तुम्ही इतर, समजा ते 45 सोडून द्या, ज्या इतर लोकांना तुम्ही विमानाने आणलात त्यांची अगोदरच विमानांची तिकीटं होती, ती विमानं रद्द झालेली आहेत साहेब. ती विमानं का रद्द झाली, कुठल्या परिस्थितीत रद्द झाली हे तुम्हाला आणि आम्हालाही चांगलं माहिती आहे. बरं, त्या विमानांच्या तिकिटांचे त्यांना काही रिफंड मिळणार नाहीये, हे लक्षात घ्या. आपण कुठल्या परिस्थितीत काय बोलायला हवं याचं भान ठेवायला हवं. बरं, आपण काय म्हणताय, त्यांचा आयुष्यातला पहिला विमान प्रवास. जरा एकदा हा व्हिडिओ पहा, त्यानंतर तुम्हाला गांभीर्य कळेल. बघा, एखाद्या वेळेस तोंडातून एखादा अनाहूत शब्द निघून जातो, मी समजू शकतो. एखाद्या वेळेस मनुष्याचं तोंड आहे, त्याच्यातून एखादा शब्द, पण ह्या शब्दामध्ये जो माज आहे, माज, ज्यावेळेस आयुष्यात पहिल्यांदा हे वाक्य ज्यावेळेस उच्चारलं गेलं त्यावेळेस ते माजाचे शब्द, माजाचा तो तिथे भाव दिसून आला, सत्तेची गुर्मी दिसून आली, उन्माद उन्माद दोन्ही दिसून आलं सत्तेचा.
शिंदे साहेबांनी आणलं, शिंदे साहेबांनी आणलं. शिंदे साहेबांनी आपल्या खिशातल्या पैशाने आणलं का, की आपण त्याला एखादं डोनेशन दिलेलं आहे का तिथे त्या विमानासाठी? चला, शिंदे साहेबांकडनं एक विमान डोनेट झालेलं आहे, एका विमानाचा खर्च आम्ही तिथे दान दिलेला आहे आणि त्यातून ती माणसं सगळी महाराष्ट्रात येत आहेत. तर महाराष्ट्र सरकारने त्यांना आणलेलं आहे, महाराष्ट्र शासनाने तो खर्च केलेला आहे आणि महाराष्ट्र शासनाचा खर्च म्हणजे तुमच्या माझ्या टॅक्सच्या पैशातला खर्च आहे, आपण भरलेला, आणि जे तिकडे अडकलेले आहेत त्यांच्याही टॅक्सचा तो पैसा आहे. ज्या मराठी माणसांना, ज्या महाराष्ट्राच्या नागरिकांना आणलेला आहे त्यांच्याही टॅक्सचा पैसा त्याच्यामध्ये आहे. आज ते काश्मीरपर्यंत जाऊन फिरू शकतात, याचा अर्थ नक्कीच ते टॅक्स भरणारे आहेत आणि त्यांच्याही टॅक्सचा पैसा त्या विमानांच्या खर्चामध्ये आहे. असं नाहीये की त्यांना फुकट आणलं गेलं. हे ज्या ज्या प्रकारे आपण सांगताय ना, थोडा विचार करायला हवा होता. तुमच्या शब्दामध्ये, तुमच्या त्या वाक्यामध्ये ती सत्तेची गुर्मी मात्र इथे दिसून आली. एकदा पहा काय म्हणाले ते.
जे लोक कधीच विमानात बसले नाहीत त्यांना एकनाथ शिंदेंनी विमानात बसवलं, असं वादग्रस्त विधान या संकट काळामध्ये म्हस्केंनी केलं आणि त्यामुळे म्हस्के नव्या वादामध्ये सापडलेत. तर आपण बघतोय म्हस्के हे एकनाथ शिंदे यांच्या गटाचे खासदार आहेत आणि त्यांनी जे लोक कधीही विमानात बसले नाही त्यांना एकनाथ शिंदेंनी विमानात बसवून राज्यामध्ये आणलं अशी टिमकी मारली होती. खरं तर ही जबाबदारी राज्य सरकारची आहे आणि तरी देखील सत्ताधारी खासदार अशा पद्धतीनं विधानं करत फिरतायत आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा राज्यात राजकारणाला उतारा आहे.
आणि तुम्हाला माहीत आहे का, त्यामधील जवळजवळ 45 लोक असे आहेत, वर्धा आणि नागपूरचे लोक आहेत, की रेल्वेने त्या ठिकाणी गेले होते. अतिशय वाईट परिस्थिती आहे. सीआरपीएफच्या कॅम्पमध्ये राहत होते. असे 45 लोक आहेत ना, त्यांनी आयुष्यामध्ये कधीही विमानात बसले नव्हते. त्या लोकांना विमानाने आणण्याची व्यवस्था एकनाथ शिंदे साहेबांनी केलेली आहे. तुम्हाला मिरच्या झोंबतात.
तर पहलगाम हल्ल्याबाबत बोलताना ठाण्याचे खासदार नरेश म्हस्केंनी अत्यंत असंवेदनशील वक्तव्य केलंय. शिवसेनेच्या वतीने 185 पर्यटकांना महाराष्ट्रामध्ये परत आणण्यात येते. जे लोक कधी विमानात बसले नव्हते त्यांना विमानात बसवून आणण्यात येते असं म्हस्के म्हणतायत. ज्या हल्ल्यामध्ये 26 जणांचा मृत्यू झाला, ज्याने संपूर्ण देश वेदनेत आहे, त्या पहलगाममधनं परत येणाऱ्या पर्यटकांचं असं वर्णन करणं खासदाराला शोभत नाही, अशी प्रतिक्रिया आता उमटते.
जर एक जबाबदार माणूस गेला तर तुम्ही त्यांना कुरघोडी श्रेयवाद म्हणता. अहो, 45 लोक रेल्वेने गेले होते. पहलगाम लँड क्रॅश झालं तिकडे, पहलगाममध्ये अडकले एका सीआरपीएफच्या गरीब लोक, खाण्याचा प्रॉब्लेम होता, सीआरपीएफच्या कॅम्पमध्ये ते लोक राहत होते. त्या लोकांना एकनाथ शिंदे साहेबांनी आत्ता विमानतळावर आणलं आणि ती लोक पहिल्यांदा विमानात बसतायत. रेल्वेने गेलेली लोक आहेत, पहिल्यांदा विमानात बसून घाबरलेली लोक आहेत. त्यांना आज महाराष्ट्रात आणतायत. हे काम, ह्या कामाला कुरघोडी म्हणता?
तर शिंदेच्या शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्केंचे वादग्रस्त वक्तव्य समोर आल्यानंतर आता चहूबाजूनी चर्चांना उधाण आलेलं आहे, आश्चर्य व्यक्त होते. जे कधी विमानात बसले नाहीत त्यांना विमानाने परत आणण्यात येत आहे असं नरेश म्हस्केंनी म्हटल्यामुळे आता सगळ्यांच्याच भुवया उंचावलेल्या आहेत. शिंदेचे खासदार आहेत नरेश म्हस्के आणि त्यांच्याकडनं हे वक्तव्य झाले. पहलगाम हल्ल्याबाबत श्रीनगर दौऱ्यावर काल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेलेले होते आणि त्यांच्या दौऱ्यानंतर आता नरेश म्हस्के यांचं हे वक्तव्य पाहायला मिळतंय. शिवसेनेच्या वतीने पर्यटकांना आणण्यात येते, जे कधी विमानात बसले नाहीत त्यांना विमानाने परत आणण्यात येत आहे असंही म्हस्केंनी म्हटलेलं आहे. त्यांचे वादग्रस्त वक्तव्य, असंवेदनशील वक्तव्य यामुळे आता आश्चर्य व्यक्त होत आहे आणि त्यासोबतच चर्चा देखील सुरू झाली आहे.
नरेश म्हस्केंच्या या व्हिडिओला पाहिल्यानंतर तुमच्याही मनामध्ये तेच प्रश्न आले असणार जे प्रश्न माझ्याही मनामध्ये आहेत. मी काही कमेंट्स लिहून घेतल्या, मी 4 ते 5 माध्यमांवरचे व्हिडिओ पाहिले आणि काही कमेंट्स लिहून घेतल्या. त्या कमेंट्स मला सामायिक कमेंट आहेत लोकांच्या, सर्वसामान्य जनतेच्या. आणि सगळ्यात पहिली आणि सगळ्याच माध्यमांवर आलेली एक कमेंट म्हणजे ज्याला ज्या गोष्टीची म्हणजे ज्याची ज्या गोष्टीवर पात्रता नाही त्याला ती गोष्ट मिळाल्यानंतर ही अशीच विधानं तुम्ही अपेक्षित ठेवू शकता. आणि हे अगदी अगदी माझ्या मनातले बोल आहेत. बघा ना काय म्हणतायत, ज्या वेळेस तुम्ही गुवाहाटी, सुरत, गोवा गेलात ती विमानं कुणाच्या पैशावर होती? सगळ्यात पहिला लोकांचा प्रश्न आहे हा. आजवर त्या विमानांचा खर्च, तिकडे राहण्याचा खर्च, टेबलवर नाचण्याचा खर्च कुणी केला आजवर आम्हाला माहीत नाही पडलंय. त्याच्यानंतर लोकांचा पुढचा प्रश्न आहे, आपण जी कपडे घालता, आपण म्हणजे खासदार म्हणून आपण जी कपडे घालता, आपल्या घरातले पडदे, आपल्या गाड्या, आपल्या गाड्यांचं ते पेट्रोल, आपल्या घरातले घरगडी, हे सगळं आमच्या टॅक्सच्या पैशावर मिळतं तुम्हाला. तुमचा पगार हा आमच्या टॅक्सच्या पैशावर होत असतो. तुम्हाला ज्यावेळेस सुरत, गुवाहाटी, गोवा वगैरे ते पोलीस प्रोटेक्शन मिळालं ते कुणाच्या पैशावर मिळालं याचा सुद्धा हिशोब तुम्हाला इथे द्यायला हवा. त्यानंतर पुढे लोक काय म्हणतायत बघा, म्हणजे एकनाथ शिंदेंनी जाऊन तिथे काहीतरी वेगळा प्रकार करून दाखवायचा प्रयत्न केला, पण त्या सगळ्यावर पाणी घातलं नरेश म्हस्केंनी, हे सुद्धा लोक कमेंटमध्ये म्हणतायत. खरं तर आपल्या नेत्याची मार्केटिंग करायला गेले होते, ह्या माझा स्पष्ट आरोप आहे. आपला नेता तिकडे जाऊन जे काही करतोय त्याची मार्केटिंग करायचा प्रयत्न केला गेला, पण तो अंगाशी आला, तो अंगाशी आला.
खरंच एकनाथ शिंदे तिकडे गेले आणि त्यांनी ती विमानं केली का? तुम्ही मला सांगा. ही विमानं अशीही होणार होती. ही विमानं महाराष्ट्र शासनाने अगोदरच ठरवली होती की किती लोक आहेत, त्यांचा आकडा घेतला गेला आणि त्याप्रमाणे विमानं, आणि विमानानेच आणणं ठीक आहे, कारण विमानाने आपण 2 ते 2.5 तासांमध्ये येतो आणि रेल्वेने जवळपास 21 ते 22 तास लागतात. आणि अशा परिस्थितीमध्ये रेल्वेने तिकडून इकडे आणणं, कारण जवळपास 200-250 किलोमीटरचा प्रवास हा संबंध जम्मू काश्मीर राज्यातनच आहे आणि थेट श्रीनगर ते मुंबई अशा प्रकारची कुठलीही रेल्वे नाही, त्यामुळे रेल्वेने आणणं टेक्निकली शक्य नव्हतं. माहित नाही मला. पुढे लोक काय म्हणतायत बघा, उसने पैसे आणून किंवा उसने कुणाकडे उसनवारी मागून तुम्ही विमानं केली का, किंवा आपली ठाण्यातली एखादी प्रॉपर्टी विकली का, बरोबर, आपली एखादी वडिलोपार्जित जमीन विकून आपण विमानं केली का? तर नाही, हे लोकांचे प्रश्न आहेत. आणि जे मगाशी मी तुम्हाला म्हणालो, कोपरी आनंदनगर ठाण्याचे आपण नगरसेवकच आहात आणि अशाच प्रकारची स्टेटमेंट आपण तिथे केली. आपण म्हणाल माझ्या बोलण्याचा विपर्यास झाला, मग कमीत कमी विपर्यास झाला तर आपल्या बोलण्यातून जर लोकांची मनं दुखावली गेली असेल तर त्यांची माफी सुद्धा मागायला हवी. एखाद्या खासदार पदावरच्या व्यक्तीने किती संवेदनशील बोललं गेलं पाहिजे. आता जवळपास वर्ष दीड वर्षाचा काळ लोटलाय, मला वाटतं वर्षाचा काळ आता मे महिना ते मे महिना, मला वाटतं मागच्या मे महिन्यातच यांचे रिझल्ट लागले होते. एक वर्षाचा काळ लोटला म्हणजे 5 वर्षातलं एक वर्ष संपलं. 5 वर्षातलं एक वर्ष संपत असताना आपल्याला बोलावं कसं याचं भान जर अजून आलं नसेल तर कामांचं काय? कामं तर दूरच, त्या विषयात मी आज येणार नाही, तो विषय आज काढण्यासारखा नाही. पण लोकांच्या ह्या कमेंट्स अतिशय बोलक्या आहेत. काही जण म्हणतायत जे महाराष्ट्रातले इतर मतदारसंघात नाहीत ते म्हणतायत ठाणेकरांनो हे कोणाला निवडून दिलं? एका नगरसेवकाला तुम्ही खासदार बनवलं, पण त्या नगरसेवकाला खासदार बनल्यानंतर बोलायचं कसं हे सुद्धा ठाणेकरांनो तुम्हीच सांगा. कोणाला निवडून दिलं? हे जे वाक्य आहे ना लोकांचं, हे अतिशय महत्वाचं आहे. बोलायची पद्धत आणि मुजोर बोलणं प्रॉब्लेम इथे आहे. समजू शकतो तुम्हाला काही वेगळं सांगायचं असेल, काही वेगळं बोलायचं असेल, पण अजिबात नाही. पहिल्यांदा विमानात बसले, पहिल्यांदा आयुष्यात पहिल्यांदा, हे बोलायची गरज होती का? खरंच गरज होती का? असो, ते पहिल्यांदा विमानात बसले की दुसऱ्यांदा विमानात बसले हे तुम्ही त्यांना विचारून लिहून घेतलात का? पहिल्यांदा कोण कोण बसलं याच्यातलं? आम्हाला मार्केटिंग करायचे. लक्षात घ्या, प्रत्येक जण आपापल्या कुवतीप्रमाणे कमवतो, आपापल्या कुवतीप्रमाणे खर्च करतो आणि आपापल्या कुवतीप्रमाणे आपल्या आयुष्यात एक आनंद आणण्याचा प्रयत्न करत असतो. आज ते पहलगामला गेले, ते रेल्वेने गेले असतील, ते विमानाने गेले असतील. तुम्हाला माहिती आहे का त्यांना विमानाची तिकीटं मिळाली की नाही मिळाली म्हणून ते रेल्वेने गेले? किंवा तुम्हाला माहिती आहे का त्यांना विमान जमत नसेल म्हणून ते रेल्वेने गेले? किंवा त्यांच्या कुटुंबाची संख्या मोठी असेल, प्रत्येकाला जर अख्खं कुटुंब घेऊन विमानाने जायचं म्हटलं तर माझ्यासारख्या आणि तुमच्यासारख्या दोघांनाही जमणार नाही ते अजूनही.
जर कुटुंबात 10 ते 20 जण असतील आणि सगळ्या कुटुंबासकट फिरायचं असेल तर विमान माणसाला परवडणार नाही. एकेकाला 10-10 हजार रुपये लागतात विमानासाठी. त्यांचा प्रवासाच्याच खर्चामध्ये त्यांच्या पुढच्या 3 सहलींचा खर्च निघून जाईल. जरा ह्या गोष्टींचं भान ठेवायला हवं होतं. पहिल्यांदा विमान आणि दुसऱ्यांदा विमान काढायची अजिबात गरज नव्हती. असो, या विषयावर जास्त आता काय बोलायचं. माफी तर दूरची गोष्ट, अजूनही तो अहंकार गेलेला नाही. हे एकनाथ शिंदे गटाचं काय म्हणावं, ही सगळ्याच त्यांच्या नेत्यांमध्ये ही भावना ठासून भरलेली आहे. कारण भारतीय जनता पक्षाच्या जीवावर निवडून आले. अजून सगळ्याच गोष्टी तुमच्या सर्वांसमोर आहेत. त्या भाजपाचा हात जोपर्यंत त्यांच्या डोक्यावर आहे तोपर्यंत यांच्या डोक्यावर छत्रछाया. नंतर यांची काय अवस्था होईल ना भविष्यामध्ये. आणि ही सगळी विधानं इथेच फेडून जायची आहेत. ही सगळी विधानं ही वारंवार त्यांना ऐकायची नाही, जे जे काही करतायत ना हे सारं त्यांना इथेच फेडून जायचंय. असो, तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.